नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आवाज इंडियाच्या सर्व दर्शकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. गेल्या काही दिवसापासून उद्धव ठाकरे आणि RajThackeray या दोन बंधूंमध्ये जवळीक वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे आगामी महापालिकेच्या निवडणुकीत दोन्ही ठाकरे एकत्र लढणार असल्याची चर्चा सुरू आहे. याच मुद्द्यावरून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोमिलन नाटकाचं जोरदार प्रमोशन सुरू असल्याचा टोला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरेसह उद्धव ठाकरेंना लगावला आहे. पूर्वी भाऊबंदकी नाटक गाजलं होतं, आता मनोमिलन नाटकाचं जोरदार प्रमोशन सुरू असल्याचा टोला राज आणि उद्धव ठाकरेंना लगावला आहे.
पण पूर्वी भाऊबंदकी नाटक खूप गाजलं होतं, आता मनोमिलनाच्या नाटकाचं जोरदार प्रमोशन सुरू आहे. ठीक आहे, जाऊ द्या, चांगलं आहे, चांगलं आहे. राजकारणामध्ये राजकारण नाही आज, आता आपल्या निव्वळ नाट्य मंदिराचा कार्यक्रम आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विविध ठिकाणी दिवाळी पहाट कार्यक्रमांना हजेरी लावली. यावेळी त्यांनी जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. शेतकरी संकटात असून बळीराजाच्या डोळ्यात अश्रू होते. आम्ही बांधावर गेलो आणि शेतकऱ्यांची दिवाळी काही होऊ देणार नाही असं सांगितलं. नुकसान भरपाईपोटी महायुतीने मदत जाहीर केली आहे. या मदतीसाठी मी पंतप्रधान NarendraModi आणि गृहमंत्री अमित शहा यांचे आभार मानतो असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. जेव्हा पराभव दिसतो तेव्हा निवडणूक आयोगाकडे तक्रार करतात. या लोकांनी कितीही लवंगी बॉम्ब फोडला तरी सुद्धा आता महायुतीचा ॲटम बॉम्ब फुटल्याशिवाय राहणार नाही असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे.
अरे ये टिकली छोटी मोटी ये सब है, ठिकरिया बोलते हैं, वो टिकली लोगों को ये ठाणे की जनता उनके हाथ में देंगे. ज्यांनी शिवसेना विकली, आता त्यांच्या हातात लोक टिकलीच देतील ना. अरे आमचा एकच ॲटम बॉम्ब, विरोधकांचा काम तमाम.
छत्रपती संभाजीनगरमध्ये दिवसा एकमेकांवर टीका करणारे नेते रात्री मात्र एकत्र येऊन हास्य विनोद करताना दिसले. दिवाळीनिमित्त एका उद्योजकाने आयोजित केलेला स्नेहसंमेलन कार्यक्रमात विविध राजकीय पक्षांचे मोठे नेते एकाच मंचावर पाहायला मिळाले. या कार्यक्रमात शिवसेना पक्षाचे माजी खासदार चंद्रकांत खैरे, विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, सामाजिक न्यायमंत्री व शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट तसेच एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील एकत्र सहभागी झाले होते. दिवसा एकमेकांवर राजकीय चिखलफेक करणारे हेच नेते रात्रीच्या दिवाळी कार्यक्रमात एकमेकांना देटाई करताना आणि हास्य विनोद करताना रमलेले दिसले.
भाजपच्या मिशन लोटसमध्ये सोलापुरात सर्वात मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. 5 माजी आमदार भाजपच्या गटात जाणार असल्याची चर्चा होत आहे. त्यापैकी 4 माजी आमदारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेटही घेतल्याचं समजतं. लवकरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी आमदार दीपक साळुंखे पाटील हे देखील भाजप पक्षात प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालं आहे. मात्र भाजपचेच माजी जिल्हा अध्यक्ष श्रीकांत देशमुख यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप करत पक्षाला सतर्क करण्याचा प्रयत्न केला आहे. शासन निधीचा अपहार, बेकायदेशीर कर्ज, खोटी कागदपत्रे यासह कोट्यवधी अवैध व्यवहार त्यांनी केला असल्याने पक्षाने त्यांना भाजपमध्ये घेण्यास आपला विरोध असल्याचं देशमुख यांनी म्हटलं आहे. मुंबई महापालिकेमधील बढती व बदली घोटाळ्याची विशेष तपास पथक मार्फत चौकशी करावी अशी मागणी आमदार सुनील प्रभू यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. त्यांनी या प्रकरणात आर्थिक देवाणघेवाण झाल्याचा संशय व्यक्त केला असून त्यामुळे आर्थिक गुन्हे शाखेमार्फतही चौकशी करण्यात यावी असे त्यांनी स्पष्ट केलं आहे. पदोन्नती व बदली प्रक्रियेत झालेल्या गैरव्यवहारांमुळे प्रशासनातील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून या पार्श्वभूमीवर आमदार प्रभू लवकरच आर्थिक गुन्हे शाखेकडे औपचारिकपणे तपासाची मागणी करणार असल्याची माहिती दिली आहे. राज्याच्या महसूल विभागातील 47 अधिकाऱ्यांना बढत्या देण्यात आल्या आहेत. त्यानुसार महाराष्ट्राला 47 नवे अपर जिल्हाधिकारी मिळाले आहेत. येत्या 10 वर्षापासून अधिकाऱ्यांच्या बदल्या रखडल्या होत्या. ऐन दिवाळीच्या पहिल्याच दिवशी राज्य सरकारकडून शासन आदेश जारी करत अधिकाऱ्यांना दिवाळी भेट देण्यात आली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूल अधिकाऱ्यांना पदोन्नतीची दिवाळी भेट दिली आहे. भारतीय शेअर बाजारात गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेलं तेजीचं चित्र आजही कायम आहे. आज लक्ष्मी पूजनाच्या निमित्तानं NSE आणि BSEवर मुहूर्त ट्रेडिंग आयोजित करण्यात आलं आहे. यंदा मुहूर्त ट्रेडिंग 1:45 सुरू होऊन 2:45 पर्यंत सुरू असेल. बॉलिवूडचे लोकप्रिय विनोदी अभिनेते असरानी यांचं वयाच्या 84व्या वर्षी निधन झालं. ते गेल्या 5 दिवसापासून रुग्णालयात उपचार घेत होते. त्यांनी 400हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. त्यांचं विनोदाचं टायमिंग आणि अनोख्या शैलीमुळे ते लोकप्रिय ठरले. शोले चित्रपटातील त्यांचं अंग्रेजों के जमाने के जेलर हा डायलॉग असणारी जेलरची भूमिका खूप लोकप्रिय ठरली. खट्टा मिट्टा, चुपके चुपके या चित्रपटातील त्यांच्या भूमिका लोकप्रिय ठरल्या. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा AwaazIndia Marathi.